आपण राज्यामध्ये आणि देशभरामध्ये प्रचाराचे कोणते मुद्दे राहिले याचा मोघम आढावा घेतला. आता घेऊया सांगोपांग आढावा.
लोकसभेची निवडणूक सुरू होण्यापूर्वीच विकास, राम मंदिर, नवनवे प्रकल्प, जी ट्वेंटीचं आयोजन असे मुद्दे भाजपा प्रणित सरकारनं ज्या प्रकारे जनतेत आणले होते त्यावरून हे मुद्दे प्रचारात असतील असा अंदाज होता. लोकसभेतल्या आपल्या भाषणात मोदींनी भाजपा तीनशे सत्तर आणि रालोआला चारशे जागा अशी घोषणा केली आणि पुढचा प्रचार एका घोषणेभोवती फिरू लागला. रालोआला चारशे जागा मिळणार की नाही, मिळणार तर कशा मिळणार आणि नाही तर का मिळणार नाहीत याचंच विश्लेषण होत राहिलं. खरं तर दहा वर्षे सत्तेत असलेल्या सरकारबद्दल एक नैसर्गिक विरोधी वातावरण असतं अशी धारणा आहे. मात्र अबकी बार चारसौ पार या घोषणेमुळे दोनशे बहात्तर या मॅजिक फिगरवर चर्चा झालीच नाही. संविधान बचाओ, आरक्षण देणार हटवणार, मुस्लिमांना धर्माधिष्ठित आरक्षण देणार असे मुद्दे प्रचारात आले आणि प्रत्येक मुद्दा साधारण काही दिवस चालला. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात आणि प्रचारात धनिकांच्या संपत्तीचा एक्सरे करून त्याचं गरिबांना वितरण करण्याचा मुद्दा आणि त्यावरचे आरोप प्रत्यारोप गाजले. सुरुवातीला राहुल गांधी यांनी काढलेला निवडणूक रोख्यांचा मुद्दा नंतर गायब झाला. तसंच बेरोजगारी, महागाई हे लोकांच्या जिव्हाळ्याचे मुद्दे देखील फार प्रभाव पाडू शकले नाहीत. त्याशिवाय घराणेशाही, भ्रष्टाचार असे मुद्देही तोंडी लावण्यापुरते होते. मात्र ईडी, सीबीआय अशा तपास संस्थांचा गैरवापर केला जात आहे असा आरोप विरोधकांनी सातत्यानं लावून धरला. राज्यातल्या प्रादेशिक पक्षांनी मराठी गुजराती वाद, मुंबई ताब्यात घेण्याचा डाव, महाराष्ट्रातून बाहेर गेलेले उद्योग, पक्षात पडलेली फूट अशा महाराष्ट्राशी संबंधित मुद्द्यांवर प्रचार केला. तर भाजपा आणि महायुतीनं मोदी विरुद्ध राहुल गांधी, विकास कामं, राम मंदिर, राष्ट्रीय सुरक्षा अशा मुद्द्यांवर भर दिला. कोणतेच मुद्दे फार प्रभावी नसल्यानं निवडणुकीत वैयक्तिक टीका टिप्पण्यांवरही भर दिला गेला. अनेकदा भाषेची पातळीही घसरली. निवडणुकीच्या प्रचार काळात केजरीवाल यांना झालेली अटक, शरद पवार, वडेट्टीवार यांच्यासारख्या नेत्यांची वक्तव्यही निवडणुकीच्या प्रचाराचा विषय ठरली. आधीच्या दोन लोकसभा निवडणुकांप्रमाणेच या निवडणुकीतही सत्ताधारी आणि विरोधक दोघांकडेही कुठलाच ठोस मुद्दा नव्हता. त्यातच मतदानाचे टप्पे लांबल्यामुळे तीच ती भाषणं आणि आरोप प्रत्यारोप यांच्या भोवती किमान महाराष्ट्रातला प्रचार तरी फिरत राहिल्याचं दिसून आलं. नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, राज ठाकरे यांच्या सभा विशेष गाजल्या. तर इंडी आघाडीच्या वतीनं राहुल गांधी, प्रियंका गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे या विरोधी नेत्यांच्या सभांना चांगला प्रतिसाद मिळाला. मोदींनी महाराष्ट्रात अठरा तर राहुल आणि प्रियंका गांधी यांनी सहा सभा घेतल्या. प्रचाराच्या या धुरळ्यात मतदारांनी नेमके कोणते मुद्दे टिपले आणि मनात नोंद केली हे चार जूनच्या निकालातून कळेल. यावेळी राज्यातली पक्षीय आणि आघाड्यांची समीकरणं बदलली, पक्षनिष्ठा, पक्षनेत्यांच्या भूमिका संपूर्णपणे बदलल्या आणि त्यानुसार प्रचारही. त्यामुळेच नकली आणि असली पक्ष असे मुद्देही प्रचारात गाजले. मात्र पक्षांशी पारंपरिक निष्ठा असलेला मतदार हलला असेल का? त्याशिवाय महाराष्ट्रात जातीच्या धर्माच्या आधारावर मतदान झालं असेल का?
वेळेवर निर्णय घेणारे मतदार, पहिल्यांदाच मतदान करणारे युवा आणि महिला मतदार यांची मतं कोणाकडे जातात त्यावर निवडणुकीतले जय पराजय ठरू शकतात. इतकी महाराष्ट्रातली लोकसभा निवडणूक अटीतटीची झाली, एवढाच निष्कर्ष आजच्या घडीला काढता येऊ शकतो. लोकसभा निवडणुकांचं
जनादेश दोन हजार चोवीस या आपल्या निवडणूक विशेष कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. संजयजी, तीन अत्यंत वेगळ्या विचारसरणीचे पक्ष एकत्र आले महाविकास आघाडीमध्ये, त्यांनी एक दिलानं यावेळी काम केलं का आणि त्यामध्ये या प्रचाराचे मुद्दे कुठले महत्त्वाचे ठरले असं तुम्हाला वाटतं?
या निवडणुकीमध्ये.